आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
देवगड तालुक्यात अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं आंबा पीक धोक्यात आलंय. या पावसाचा आंबा पिकावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार असून यामुळे भुरी बुरशीजन्य रोगांचं प्रमाण वाढणार आहे. देवगड तालुक्यात 2-3 दिवस अवकाळी पावसामुळे आंबा कलमांवरती विपरीत परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आंबा कलमांचा मोहर पावसाच्या पाण्यामुळे काळा पडून त्यावर भुरी आणि बुरशीजन्य रोग वाढणार आहे. त्यामुळे यावर्षीच्या आंबा पिकाला मोठा फटका बसणार आहे. तसेच नोव्हेंबर महिन्यात आलेल्या आंबा कलम मोहरांना फळधारणा झाली आहे. या फळांनाही काळे डाग पडून आंबे खराब होण्याचं प्रमाणही वाढणार आहे.
काल रात्रीपासून सुरू असलेल्या देवगड येथील पावसामुळे आंबा बागायतदार तसेच शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. आधी थ्रिप्सपासून वैतागलेले शेतकरी आता या पावसामुळे, अवेळी पडलेल्या पावसामुळे खूपच चिंताग्रस्त झालेले आहेत. आपण माझ्या मागे पाहू शकता कशा प्रकारे या जो मोहराला आहे तो कणी लागलेली असून त्याला बुरशी लागलेली आहे. कशा प्रकारे ही बुरशी लागलेली आहे आणि ते आता जवळपास मोहर तो फुकट गेले जमा आहे. त्यामुळे बुरशीजन्य आजार आता कलम बागेवर पसरण्याची शक्यता जास्त आहे.
यावर्षी देवगड तालुक्यात ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपासून आतापर्यंत सुमारे एकूण उत्पन्नापैकी 30 ते 40% आंबा कलमांना मोहर आलाय. त्या मोहरावर येथील आंबा बागायतदारांनी वेळोवेळी कीटकनाशक फवारण्या करून आंबा पीक उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू होते. त्यातच अवकाळी पावसाच्या वक्रदृष्टीमुळे याही वर्षी आंबा पीक अल्प प्रमाणातच राहणार की काय अशी शंका बागायतदारांनी व्यक्त केली आहे. आधीच थंडी कमी पडली आहे, त्यामुळे आंबा हंगामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
काल जो पाऊस झाला, काल सोमवार दिनांक 8 जानेवारी संध्याकाळी जो अवकाळी पाऊस पडला तो खूपच म्हणजे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी टाकणारा असा पाऊस होता. कारण सुरुवातीपासून म्हणजे साधारण नोव्हेंबरपासून ज्या फवारण्या झालेल्या आहेत लोकांच्या, तर त्या फवारण्या एवढ्या फवारण्या झालेल्या आहेत तर त्या त्या फवारण्यांचं सगळं या ठिकाणी खूप या मोहरावर किंवा फ्लॉवरिंग स्टेजवर जो आंबा आहे किंवा जो मोहर आहे त्या मोहरावर त्याचा खूप मोठा बुरशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. आणि आजपर्यंत ज्या फवारण्या झालेल्या आहेत त्या खूप मोठा खर्च झालेला आहे शेतकऱ्यांचा, खूप म्हणजे भयानक खर्च झालेला आहे शेतकऱ्यांचा. आणि अशा खर्चिक या बाबीतून शेतकरी जात असताना अशा प्रकारचा हा पाऊस पडणे म्हणजे या शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवण्यासारखंच झालेलं आहे. तर अशा प्रकारचं हे नुकसान शेतकऱ्यांचं हे आता होणार आहे. तर त्यामुळे शासनाने या अशा हे जे नुकसान झालेले आहे त्या नुकसानीचा शासनाने काहीतरी शेतकऱ्यांना याचं मोबदला द्यावा अशी अपेक्षा आहे.
मी सचिन जोईल, आंबा बागायतदार, कातवण. ह्यात 2 दिवसापूर्वी आम्ही फवारणी केली होती आणि त्या 2 दिवसानंतर पुन्हा अवकाळी पाऊस आला. पावसात जोरदार पाऊस असल्यामुळे जो मोहर होता तो पूर्ण कुजलेला आहे. तुम्हाला दिसत असेल, या आजूबाजूला आम्ही बागेतच उभे आहोत आणि त्या मोहराचा आता काही उपयोग होईल असं वाटत नाही. तरी पण आम्ही प्रयत्नासाठी आम्ही एक फवारणी चालू केलेली आहे कीटकनाशक. आणि कीटकनाशक आम्हाला एवढा दिवसाला साधारण 1 लाख रुपयाचे औषधं आम्हाला लागतात आणि औषधं पण आता खूप दिवसेंदिवस वाढत, किमती वाढत चालल्यामुळे त्याचा खर्च पण खूप वाढलेला आहे. आणि ह्या औषध फवारणी करून आम्हाला काय याच्यामध्ये काय लाभ होईल की नाही होईल ह्याच्यामध्ये काय मला काय याच्यात काय सांगता येत नाही आहे. आणि तरी सरकारने ह्याच्यामध्ये पंचनामा करून त्या पंचनाम्याचा सगळं व्यवस्थित हे करून त्याने नुकसान भरपाई शेतकऱ्यांना, आंबा शेतकऱ्यांना द्यावी आणि लोक जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं ते त्याच्यातनं थोडंफार जरी काय भरून निघालं तरी त्याच्यामध्ये हे होईल.
कामगारांची जी मजुरी आहे तर लाखो रुपयाची जी मजुरी झालेली आहे आणि आता जो हाती आलेलं हे जे पीक होतं ते पण हातातून जवळजवळ गेल्यास जमा आहे. तरी पण शासनाने याचा पूर्णपणे विचार करून शेतकऱ्यांना म्हणजे थोडीफार तरी मदत करावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.